आषाढी एकादशी निमित्त नवीन पनवेल येथे विठ्ठल रुक्माई मंदिर येथे शेतकरी कामगार पक्षाचे जिल्हा चिटणीस प्रकाश म्हात्रे, युवा नेते सागर महामुनी यांच्या माध्यमातून भाविकांसाठी खिचडी फराळ वाटप करण्यात आले. यावेळी सागर महामुनी यांनी आषाढी एकादशीच्या निमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या.
आज आषाढी एकादशी निमित्ताने विठ्ठल रुक्मिणी मंदिर, पेठ सेक्टर 13 या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणी मंडळ, रुक्मिणी विकास मंडळ व स्वराज्य मित्र मंडळ यांच्यामार्फत मी सालाबादप्रमाणे या ठिकाणी खिचडी वाटपाचा कार्यक्रम करत आलेलो आहोत. मागील 2-3 वर्ष आम्हाला जमले नव्हतं, कोरोनाचा काळ होता, त्यामुळे इथं कार्यक्रम जमला नव्हता. पण यावर्षी परत वाटलं का आपण कार्यक्रम चालू करू, कारण की ही नवीन पनवेलची धाकटी पंढरी म्हणून हा मंदिराला ओळखलं जातं. त्याच्यामुळे आम्ही इथं आज खिचडी वाटपाचा कार्यक्रम केलेला आहे. आणि आज सकाळपासून आम्ही बघतोय की लोकांच्या खूपच मोठ्या रांगा लागलेल्या आहेत, कारण की आज रविवारी सुट्टी आहे, त्याचप्रमाणे शाळेला वगैरे सुट्टी आहे आणि लोक भक्तिभावाने इथे दर्शनाला येतात. आजही नाही, दरवर्षीप्रमाणे इथे लोक दर्शनाला येतात. आणि आम्ही आज चांगल्या प्रकारे कार्यक्रम केलेला आहे. आमचे मंडळाचे, आपले विठ्ठल रुक्मिणी मंडळाचे दादा इथे उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिकांचा देखील सन्मान चांगला लागलेला आहे.
एक चांगलं एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून आणि राजकीय नेते म्हणून एक चांगला उपक्रम तुम्ही राबवता. काही दिवसापूर्वी तुम्ही विद्यार्थ्यांसाठी मोफत शासकीय दाखले वाटप ठेवले. आज या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. काय सांगाल पुढील आणि पुढची तुमची वाटचाल कशा प्रकारे असणार आहे?
आपण नेहमीच समाजकार्यासाठी पुढे असतो. आम्हाला शिकवणच आमदार रोहित पाटील साहेबांनी ओळखले. आज तसं त्याप्रमाणे आम्ही कामं करत असतो. त्या दिवशी दाखले वाटपाचा कार्यक्रम केला. त्याच्यानंतर दाखले कालच आम्ही विद्यार्थ्यांना सुपूर्द केलेले आहेत. जवळजवळ 75 दाखले आम्ही त्यांना काल त्यांच्या हाती दिलेले आहेत. शैक्षणिक दाखले, त्यामध्ये उत्पन्नाचा दाखला असेल, डोमासाईल असेल, जातीचा दाखला असेल, काही ज्येष्ठ नागरिकांना ज्येष्ठ नागरिकांचे कार्ड दिलेले आहेत. असे आम्ही अनेक कार्यक्रम करतो व विद्यार्थ्यांसाठी, लोकसाठी कार्यक्रम आम्ही चांगले करत असतो.
ओके.
इथल्या दोन्ही चाळी मिळून हे मंदिर बांधलेलं आहे आणि नंतर मग त्याचा डोनेशनमधून विकास मोठा झाला. पहिले छोटं मंदिर होतं, परंतु दरवर्षी भाविकांची भरपूर गर्दी असते आणि ही म्हणजे पनवेलची ही म्हणजे पंढरी ही एक चांगलं आहे आणि खूप तिथं चांगली सोय असते. भाविकांना प्रसाद असतो, त्यांची चांगली सेवा केली जाते किंवा ते पण मना सन्मानाने ते येतात, दर्शन घेतात आणि आनंद घेऊन जातात.
सर्व भाविकांना कशा प्रकारे शुभेच्छा द्याल?
सर्व भाविकांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा.
ओके.